मी नोटीस घेतो, मी नोटीस घेतो. तिथं माझी बायको गेली, थांबा तुम्ही, तुम्ही तिथं थांबा म्हणले, तुम्ही थांबा म्हणले ना, तुम्ही थांबा म्हणले ना, तुम्ही अंगावर नाही, मी एस पी ला ही करीन, त्याचं काय नाही.
घ्या ना तुम्ही नोटीस, नोटीस तुम्ही घ्या ना. मग तुम्ही व्हिडिओ करणार अंगावर नाही, घ्या ना नोटीस.
हा हा तुम्ही अजिबात ही करायचं नाही, सारखं सारखं यायचं काय?
नोटीस घ्या ना तुम्ही,
तुम्ही खोटा गुन्हा का दाखल केला? खेंदे साहेब, मी ह्यांना मारलो होतं का?
तुम्ही नोटीस घ्या, तुम्ही नोटीस घ्या.
तुम्ही मारलो होतं का? मी नोटीस माझी आई घेईल, माझी आई नो ए पूजा नोटीस घे, नाही घेत, हा नाही घेत.
तुम्ही घ्या नोटीस.
आई आई माझी पाठीमागा नोटीस घ्यायला, माझी आई पाठीमागा आहे नोटीस घेण्यासाठी. तुम्ही सारखं मानसिक त्रास द्यायला लागला का? का द्यायला लागला मानसिक त्रास? मॅडम तुमचं नाव काय आहे? तुम्ही परवा दिवशी माझ्या घरात काय शिरला? माझ्या घरात शिरला, माझ्या भावाच्या घरात. हुकुमशाही आहे का हे? हे हुकुमशाही आहे का मॅडम? मॅडम ही हुकुमशाही आहे का?
शिरले तुम्ही काही पण.
नाही, तुम्ही हुकुमशाही लावली. एस पी साहेब, आम्ही ह्या जिल्ह्यात जगायचे का मरायचे हे सांगा तुम्ही. हे जाधवराव साहेब सातत्याने अन्याय करतात. नोटीस द्यायला एवढं पोलीस पथक पथक आणायचं असतं का? हा, हे आतंकवादीच्या आम्ही हल्ले केलेत का? दहशतवादी आहे का हे? आम्ही दहशतवादी आहे का? एवढे लोक यायची काय गरज आहे? हो का हे लोक? हे बघा जगताप साहेब, तुम्ही त्या दिवशी पंचनामाला होता, मी मारलो होतं का ह्यांना? मारलो होतं का जगताप साहेब? तुम्ही बोला, तुम्ही बोला. इंगळे मॅडम, इंगोली मॅडम तुम्ही बोला. आई तो अंगठा त्यांनी वाचून दाखवले का? वाचून दाखवू दे. हा इंगळे मॅडम थांबा दोन मिनिटं. इंगोले मॅडम इकडे बघा, मॅडम इकडे बघा, तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी. तुम्हाला जाधव सर, जाधवराव तुम्हाला मारलो होतं का आम्ही? मारलो होतं का?
तुम्ही मला ढकलून दिलं होतं म्हणून मी पडलो खाली.
खोटी तुमच्या आई शपथ, तुमच्या आई शपथ, तुमच्या वर्दी शपथ, तुमच्या वर्दी शपथ, तुमच्या हा हा तुमच्या वर्दी शपथ.
तुम्ही ढकलून दिलं होतं, तुम्ही ढकलून दिलं होतं. तुम्ही नीट बोला, तुम्ही नीट बोला. तुमच्या आईची शपथ होणार नाही, आईची शपथ होणार नाही.
जगताप साहेब यांना मी ढकलून दिलत का? का हे स्वतः पडले होते? हा खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब कुठे आहेत? खेंदे साहेब, खेंदे साहेब तुम्ही होता.
ही तुमची कॉपी
माझ्या भावानं तुमचे डोकं, अंग, बॉडी पूर्ण गार पाण्याने चोळली, त्याला नोटीस काढलं. उलट्या काळजाची माणसं तुम्ही. हा, आणि अजून हे करता काय? बोला की तुम्ही बोला, कशासाठी नोटीस आहे? इंगळे इंगोले मॅडम वाचा तुम्ही, वाचा तुम्ही. आम्ही काय दरोडे टाकले का? गुंड प्रवृत्तीचे लोक आम्ही. आम्हाला इथं जगायचंय का नाही इथं? ही तुमची हुकुमशाही आहे का?
नोटीस यासाठी दिली, ज्या शेतामध्ये आमच्या फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये बाउंड्री सिमेंट पिलर्स नुकसान केलं होतं ऐका, आणि दगड आणि माती आणून टाकली,
हा थांब आई, हा उठून उभा राहतो आई.
दगड माती आणून टाकलेली आहे. तर त्या संदर्भात आम्ही यशवंत यादव यांना विचारलं होतं, तर ते म्हणले मी सचिन यादवला मी तिथं कामाला लावलं होतं.
हा, तुम्हाला यशवंत यादवाचा उद्या खुलासा येईल.
मग त्या संदर्भात आम्ही त्यांना नोटीस दिली. चौदा तारखेला ऐका ना,
डाम दगड आमचे काय नाही. आहे दोन मिनिटं, मी मला माहितीये ह्यांनी ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुरुस्त केलंय.
थांबा ऐका, तुम्हाला सांगतो तर आई तुम्ही ऐका,
तुमच्या कर्म आईला माझ्या बळी देऊ नका तुम्ही.
बरं तुम्ही ऐका,
तुम्ही लबाड अधिकारी आहे, तीन तार असून तुम्ही लबाड आहे.
तुम्ही तुम्ही ऐका,
ए आई थांब, आई थांब, तुम्ही तीन टार असून सुद्धा लबाड व्यक्तिमत्व आहे.
तुम्हाला जी नोट नोट नोटीस जी दिली ना,
तुम्ही वाल्मिक कराडची माझ्या आईला इथं धमकी दिली. पूजा दिली का नाही तुला धमकी?
मी काही धमक्या दिल्या नाही, काही कोणी धमकी दिलेली नाही.
आई तुला धमकी दिली का नाही? तुला दिली का नाही? हा, हे तर यायचं का? हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे समजा. तुमची नोटीस द्यायला तुम्ही आहे ना, एक माणूस येऊ शकत होता, एक माणूस.
मॅडम कुठे गेले?
तुम्ही गावात यायचं, इथं यायचे, माझ्या अंगावर येतं, घे नोटीस, घेऊ नोटीस. इंगोले मॅडम, इंगोले मॅडम मी बोलतो तुम्हाला, थांबा.
फौज घ्या ना त्यांची.
इंगोले मॅडम, जाधव साहेबाला मी त्या दिवशी टच केलं होय का नाही?
मला मला
तुमच्या मॅडमला मी काय बोलले?
ते मॅडमचं जाऊ दे, मी तुम्हाला माफ करतो. मी
इथं माझा विषय नाही, तुम्ही त्या दिवशी काय झालं ते सांगा फक्त.
नाही नाही, त्या दिवशी तर नाही मी काय बोलले, फक्त
बर,
तुम्ही त्या दिवशी होता,
व्हिडिओ
माझी एफ I R होती पोलीस स्टेशन, मी बंधनकार राहील.
तुम्ही
माझ्या घरी यायची तुमची यायची गरज काय होती?
माहिती का पूर्ण इथं होतं का नाही?
थांब थांब इंगळे मॅडम, तुमची यायची गरज काय?
चुकून सुद्धा नाही.
पोलीसवाले सोबत होते त्या दिवशी, त्या दिवशी सोबत होते पोलीसवाले सोबत होते पहिल्या पहिल्या दिवशी.
पोल एक सुद्धा पोलीसवाला नव्हता. तुम्ही मोबाईल नेलं, मोबाईल हातातला हिसकून नेला.
त्यांना विचारा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट तर तुम्ही आम्हाला व्हिडिओज बनवू दिला नाही. खरं तर मी तुम्हाला सुद्धा
त्या माझ्या भावाच्या घरात तुम्ही का शिरला?
बोलणं सुद्धा
थांबा
तुम्हाला नोटीस दिली कोर्ट
ऐकून घेतलं नाही तुम्ही साधा.
इंगळे मॅडम, थांब, पूजा थांब.
तुम्हाला काय बोलले का? तुम्हाला काय बोलले का मी?
Ingale madam, Ingale madam, Ingale madam, Ingale madam, तुम्ही त्या घरात का शिरला?
फक्त इथं आले ते कुत्र बसलं का तिथं आले तुम्ही व्हिडिओ कशाला काढताय? त्यांच्या तुमच्या मेसेजला विचारा वनिता काय बोलली का?
त्यांच्या घरात का शिरला? तुम्ही नोटीस द्यायला, तुम्ही कोण वनपाल आहे ना? आपल्या भागातलं कोण आहे? वनरक्षक. तुम्ही नोटीस घेऊन येऊ शकत होता एकटा माणूस. आम्ही क्रिमिनल लोक आहे का? डाकू लोक आहे का आम्ही? तुम्ही एवढी फौज फटका घेऊन का आला? दहशतीचं वातावरण निर्माण करता तुम्ही.
तुम्हाला सांगू,
तुम्ही दहशतीचं वातावरण आम्हाला असं करा, येताना एक रोगरच्या बाटली आणा पाजा, तुम्हालाच न्याय निवाडा होईल. हो, काय नाव तुमचं? थांबा दादी, थांबा. तुमचं नाव काय? तुम्ही त्या दिवशी मला व्हिडिओ बंद कर म्हणला, मी व्हिडिओ बंद केला असता ह्या माणसानं मला मारून टाकले म्हणून माझ्या गुन्हा केला असता. आय विटनेसला माझा पुरावा राहिला, हे लक्षात राहा. तुमची मिसेज एपी आहे ना सोलापूरला, ही विचारा, ही चालतं का म्हणा? चालतं, विचारा ना तुम्ही. खेंदे साहेब, हो तुम्ही थांबा.
जाधव साहेब बोलायचे तुमच्याशी, P S I Jadhav Saheb.
कोणचे जाधव? हा द्या इकडं, साऊंड ओपन करा. हॅलो,
हॅलो यादव.
हा बोला साहेब.
हा, त्यांना ते कायदेशीर काय असं त्यांना प्रोसेस करून द्या ना त्यांना.
जाधव साहेब नमस्कार, मी सचिन यादव बोलतोय.
हो हो ते काय काय पी एस I Jadhav बोलतोय, सांगोला पोलीस ठाणे, महूद चौकी.
तुम्ही कुठून बोलताय साहेब? महो चौकी पी एस I बोलताय का? बर, नोटीस द्यायला किती लोक येतात?
हा. अहो, तुम्ही त्याचा काय तर कुठं ना करत असेल म्हणून आला असतील ना त्याच्यातनं.
आम्ही कुटाने करत नाही, तुमचे अधिकारी कुटाने करतात सर. माझी आई फास घ्यायची वेळ आली आम्हाला, मरायची वेळ आली मरायची.
त्यानंतर
ह्या अधिकाऱ्याला मी हात न लावता पडला. ह्याला माझ्या भावा धर मोबाईल धर, माझा हात तर तर माझ्या भावाने ह्यांना पूर्ण बॉडी पुसून घेतली.
त्यांची नोटीस, तुम्ही नोटीस घ्या आणि तुम्हाला काय नोटीसचा उत्तर द्यायचं ते द्या.
माझी मी नोटीस घेतलेली आहे, पण ही मक्तेदारी आहे ना या जाधव साहेबाची चालू द्यायची नाही. आमचा जिल्हा वाल्मिक कराडचा नाही, ऐका, वाल्मिक कराडचा आमचा जिल्हा नाही, इथं परळी होऊ देणार नाही मी.
तुम्ही
पुरोगामी महाराष्ट्रातला चळवळीचा सांगोला आहे.
आणि तुमचे व्हिडिओ चालते तर
आम्ही आम्ही नोटीस द्यायला आलो, आम्ही आम्ही नोटीस द्यायला आले ते हे त्यांच्या आईने नोटीस घेतली पण पोहोच देत नाही.
तुम्ही काय व्हिडिओ करता? कुणाला विचारून केला? आमच्या बायकांचे फोटो काढून नेता तुम्ही. कोण देत नाही पोच?
काय वाचून दाखवलंय त्यांना, ऐकून घ्या ना.
इंगळे मॅडम, इंगळे मॅडम
मग हे ह्यांचा व्हिडिओ वगैरे काढायचा चालू आहे, इथं कामात पण अडथळा करायचा चालू आहे.
नाही.
काय हा
हो करा, तुम्ही करा. काय
ठीक आहे, चालेल.
तुम्ही हे जे एक माणूस आला असता आम्हाला ठीक आहे. ही नोटीस रोज एक रात गेली.
हे थांबा, हे नोटीस फक्त वाचून दावा, तुमचं नोटीस आम्ही स्वीकारतो, विषय लांबवू नका तुम्ही.
सांगितलं ऐका ना, त्या नोटीस मध्ये
अहो साहेब ऐका, ही नोटीस आला मी खुलासा देतो, पण ही तीन star I P S class one चा अधिकारी लबाड आहे, लबाड. हा हा लबाड.
तुम्ही भरपूर शिव्या घालताय मला व्हिडिओ मध्ये, घाला तुम्ही
अहो ह्यांना विचारा, ह्या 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 इंगोलेला विचारा, ह्या खेंद्यांना विचारा, ह्या जगतापला विचारा, ह्या माऊलीला मी हात लावला होता का? हात लावला होता का एवढं विचारा. सांगोला पोलीस स्टेशनला माझ्या एफ I R दाखल केली आज पाच दहा वर्ष तिथे का वळवायची?
गाडी वळवा, चला
उत्तर द्या जाधव साहेब.
गाडी वळवा, चला.
जाधव साहेब तुम्ही मला उत्तर द्या, माझ्यावर एफ I R का दाखल केली?
हो तुम्ही केला, तुम्ही तुम्ही मला ढकलून दिलं म्हणून केला, तुम्ही मला ढकलून दिलं म्हणून केला.
मी ढकलेलं नाही. ओ थांबा, ए थांबा इंगोले मॅडम, इंगोले मॅडम तुम्हाला ढकललं होतं,
तुम्ही
या, तुम्हाला रीतसर तुम्ही रीतसर या.
तुम्हाला ढकललं होतं का? तुम्हाला ढकललं होतं का ह्या व्यक्तिमत्व? या हा ह्यांना ढकललेलं नाही.
तुम्हाला मी आतापर्यंत
जाधव साहेब तुम्हाला मी ढकललं नाही. माझ्यावर काय आरोप केला?
तुम्ही मला ढकललं म्हणून मी पडलो, तुम्ही मला ढकललं म्हणून मी पडलो,
माझ्यावर आरोप का केला? पोलीस पोलीस स्टेशनला माझ्यावर एफ I R दाखल का केली सांगा? एफ I R का दाखल केली? एफ I R दाखल केली?
तुम्ही मला ढकललं म्हणून मी केले दाखल, मग तुम्ही ढकललं म्हणून केलं.
मी ढकललेलं नाही. तुम्ही बोलवा तुमचे थांबा. द्या जगताप साहेब, जगताप साहेब मी ह्यांना ढकललं होतं का? थांबा, ढकललं होतं? हा ढकललंय का? खेंदे साहेब, खेंदे साहेब तुम्ही सिनियर आहे, ह्या माणसाला मी वर्दीला हात लावला होता?
तुम्ही चौकशीला सांगा ना येऊन, मग कशाला काय करताय?
मी समज करणार आहे, मी समज करणार आहे. आमच्यावर हे करताय. हा ही वाल्मिक कराडचे व्यक्तिमत्व, ही सांगोलचा परळीकरा निघाले परळी. हो का हे जाधवराव, हे बघा अतिशय घाण माणूस व्यक्तिमत्व, लोकांना त्रास देणारा माणूस म्हणजे ही जाधववाद. विचारा, इथं खेंदे साहेब आहेत, इथं जगताप आहेत, इथं हे काय इथं इंगोली मॅडम आहेत. विचारा ह्यांच्या वर्दीला मी हात लावला होता का? माझ्यावर तुम्ही सहाशे वीस चा गुन्हा दाखल करताय सांगोला पोलीस स्टेशनला जाऊन. हा हा इकडं परत अजिबात येऊ नका. हा हा हे धरा तुमचं नोटीस. काय? हा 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 हे बघा गाडी नंबर.
नोटीस गाडी नंबर
हा हा तुम्ही गुन्हा का दाखल केला? तुम्ही गुन्हा दाखल का केला हे सांगा मला. घाल बाळा, तू घाल गाडी अंगावर, घाल माझ्या अंगावर. माझ्या अंगावर गाडी का घालायची? अरे काय दादागिरी, ही दादागिरी झाली, ही दादागिरी झाली जाधव साहेब. तुम्ही लबाड बोलला, तुम्ही लबाड बोलला. हा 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 थांब. कोण? ए दाद्या, तुझा काय संबंध आहे व्हिडिओ बनवायचा? आम्हाला इथं लबाड बोलायला लावायला लागला का? हा, हे जग हे मी ढकललो होतं का ह्या माणसाला? मी ढकललो होतं का?
तिथं सांगू आम्ही सगळं सत्य आहे ते सांगू.
लबाड बोलायचं ही माणसं,
आम्ही लबाड कुठं बोलत नाही, आम्ही सर
ही माणसानं खरं बोलायचं. तो ए जाधव साहेब, तुम्ही खरं सांगा, मी तुमच्या अंगाला हात लावला होता.
मला तुम्ही ढकलून दिलं म्हणून मी पडलो.
नाही नाही नाही, मी ढकललेला नाही.
बरं, ठीक आहे, ठीक आहे,
हा
चला चला, ठीक आहे.
खेंजे साहेब, खेंजे साहेब, इंगोली मॅडम, तुम्ही लबाड बोलताय. हा इंगोली मॅडम, तुम्ही खोटं बोललाय. हा लबाड, अरे लबाड लबाड. महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, वन विभाग कार्याचा धिक्कार असो. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, या जाधवरचा जाहीर निषेध. माझ्यावर हा हा महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा निषेध असो, महाराष्ट्र शासनाचा निषेध असो, वन विभाग कार्याचा निषेध असो.
थांबा, ह्यांची लाईव्ह घ्या. मला परवा फोन लाव.
राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे Sunil News मध्ये. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलाच असेल. सरकारी पदाचा खोटा वापर करून गुन्हे दाखल करण्यासाठी सरकारी पदाचा खोटा वापर केल्याचे आरोप या व्हिडिओमध्ये स्पष्ट होत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, या सर्व घटनेचा व्हिडिओ त्या व्यक्तीने रेकॉर्ड केलेला आहे आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया प्रचंड असा व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. या व्हिडिओचे संपूर्ण क्रेडिट सचिनराव यादव यांना जात आहे. तरी हा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केला असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड असा व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.